Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातून एक धक्कादायक घटना समोर येत आहे. सोलापुरातील एका तरुण वकिलाने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर रोजी घडली. सागर श्रीकांत मंद्रुपकर, वयवर्ष बत्तीस, राहणार समर्थ सोसायटी, एस आर पी कॅम्पजवळ, सोलापूर असा त्या वकिलाचा तपशील आहे. पोलिसांना त्याने लिहिलेली सुसाईड नोट सापडली आहे. चिठ्ठीत वहीच्या पानाच्या समोरील बाजूला पेनने तर मागील बाजूला पेन्सिलने लिहिलेले आहे. सागर कौटुंबिक कारणातून तणावाखाली होता. पत्नी सोबतही वाद होता. त्याला दोन मुले आहेत. दरम्यान मंगळवारी रात्री ॲडव्होकेट सागर आणि त्याची आई यांच्यात वाद झाला होता. रात्री उशिरा सागरच्या आई वडील त्यांच्या खालच्या मजल्यावरील घरात झोपी गेले. सागर वरच्या मजल्यावरील त्याच्या खोलीत झोपायला गेला. सकाळी उठल्यावर वडील नेहमीप्रमाणे शासकीय नोकरीवर गेले. आईने देखील नेहमीप्रमाणे तो उशिरा खाली येईल म्हणून त्याकडे लक्ष दिले नाही. सकाळची सगळी कामे करून ती झोपी गेली. दुपारी चार वाजता उठल्यावर अजूनही सागर खाली आला नव्हता. त्यामुळे आईने भावाला बोलावून घेतले. सागरचे आई आणि मामा त्याच्या खोलीजवळ पोहोचले. दरवाजा उघडून आत पाहिल्यावर सागरने गळफास घेतल्याचे दिसले. बेशुद्ध अवस्थेत त्याला खाली उतरवले. तोपर्यंत विजापूर नाका पोलिसांना याची माहिती कळविण्यात आली. पोलिसांनी सागरला बेशुद्धावस्थेत श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात दाखल केलं, पण त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. मृतदेहाच्या उत्तरीय तपासणीसाठी नेल्यावर डॉक्टरांसमोर पोलिसांना सागरच्या बनियनमध्ये सुसाईड नोट सापडली. डॉक्टरांनी मयत घोषित केल्यावर पोलिसांनी ॲडव्होकेट सागरला सिव्हिल हॉस्पिटलमधील शवविच्छेदन विभागात नेले. त्यावेळी त्याच्या अंगावरील टी शर्टच्या आतील बनियनमध्ये सुसाईड नोट सापडली आहे. पोलिसांना सापडावी अशा उद्देशाने त्या ठिकाणी त्याने सुसाईड नोट ठेवली होती. याबाबत अधिक तपास विजापूर नाका पोलीस स्टेशनचे पोलीस करत आहेत.